नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आठव्या वेतन आयोगाचा लाभ या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही, जाणून घ्या सविस्तर माहिती. आले नवीन अपडेट समोर, चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी आताची ब्रेकिंग न्यूज, या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठव्या वेतन आयोगाचा लाभ. या कर्मचाऱ्यांमध्ये तुमचे विभाग तर नाही ना? मित्रांनो, नेमके काय आहे या बातमी, तर चला तर पाहूया कोणत्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार नाही याबाबत सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून या ब्रेकिंग न्यूजद्वारे करत आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. यामुळे देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. आठवा वेतन आयोग लागू होताच पगारात भरपूर वाढ होईल असे लाखो कर्मचाऱ्यांना आशा आहे. परंतु असे काही विभाग आहेत की या विभागात आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणार नाहीत. म्हणजेच आठव्या वेतन आयोगा लागू करण्यास झाले तर किंवा लागू झाल्यास तर यानंतरही या विभागातील कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग मिळणार नाहीत आणि या विभागातील कर्मचाऱ्यांना पगारात वाढ होणार नाही. कोणत्या कर्मचाऱ्यांना वगळण्यात जाणार आहे या संदर्भात माहिती पाहूया. सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे. हा वेतन आयोग एकोणीस सॉरी दोन हजार चौदा मध्ये स्थापन झाला तर दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आला. साधारणतः दर दहा वर्षांनी वेतन आयोग बदलत असतो. पहिला वेतन आयोग एकोणीसशे छेचाळीस मध्ये लागू करण्यात आला आणि स्थापन करण्यात आला होता. या दरम्यान कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम किंवा कोणत्याही स्वायत्त संस्थेतील कर्मचारी आहे की उच्च न्यायालयातील कर्मचारी वेतन कक्षेबाहेर आहेत, या लोकांना वेतन आयोगात लागू होत नाही. सार्वजनिक क्षेत्रांतर्गत एस टी महामंडळ तसेच महानगरपालिका, नगरपालिका यांना सुद्धा लागू करता येणार नाही. तसेच जुन्या असुधारित वेतन श्रेणीतील वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही सुद्धा विकल्प भरून न दिल्यामुळे लागू करता येणार नाही. तर त्यांना पुन्हा सातव्या वेतन आयोगाप्रमाणे असुधारित कर्मचारी यांना आठव्या वेतन आयोगात सुद्धा असुधारित वेतन आयोगाचा विकल्प भरून द्यावा लागेल. त्यामुळे अथवा वेतन आयोगात होत नाही. आणि आठव्या वेतन आयोगात पगार कसा ठरणार? आठव्या वेतन आयोगातील पगार हा फिटमेंट फॅक्टर किंवा भत्त्याच्या आधारावर असतो. अहवालानुसार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर एकूण एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान असू शकतो. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ पगारात ते अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार रुपयापर्यंत वाढणार आहेत. मात्र आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर काय आहेत हे अद्यापही ठरले नसल्यामुळे कोणताही पगार निश्चित होईल हे कोणालाही सांगता येत नाही. फिटमेंट फॅक्टर हा गुणक आहे, जोपर्यंत आपणाला याचा अंक माहीत होत नाही तोपर्यंत पगार ठरत नाही. ज्यांच्या उपयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनधारकांसाठी सुधारित पेन्शन साठी नियम लागू केला जातो, गुणक लागू केला जातो. तर नवीन वेतन आयोग त्याच्या आधारे मोजले जातात. फिटमेंट फॅक्टरचा परिणाम पगारवाढीवर होत असतो, परंतु फिटमेंट फॅक्टरच ठरला नाही त्यामुळे पगार किती वाढणार हे सांगता येणार नाही. परंतु सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा याचा लाभ मिळणार नाही, कारण स्वायत्त संस्था आहेत, त्यांचे व्यवस्थापन खाजगी आहे. देशातील महामंडळे सुद्धा या अंतर्गत येतात, त्यामुळे त्यांचाही पगार वाढ आठव्या वेतन आयोगानुसार होत नसतो. खाजगी संस्थेतील उपक्रम चालवणारे व्यवस्थापन कर्मचाऱ्यांचा पगार निर्धारित स्वतः करत असतात. कामाच्या स्वरूपावर वेतन मिळते. आठव्या वेतन आयोग मिळत नाहीत, पण खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हालाही सुद्धा आठव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार मिळावा. परंतु देशातील सार्वजनिक उपक्रमांतर्गत येणाऱ्या सर्व कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या नोकरांना आठव्या वेतन आयोग लागू होणार नाही. त्यांचा पेन्शन सुद्धा सार्वजनिक उपक्रमांतर्गत ठरत असते. करिता आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.